नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असा घरगुती उपाय जो तुमच्या स्वयंपाकघरात आहे, पण त्याची खरी ताकद ही फार कमी लोकांना माहीत आहे. तो उपाय म्हणजे तूप. आपण तूप फक्त खाण्यासाठी वापरतो, पण आयुर्वेदानुसार हे तूप स्किनसाठी एक नैसर्गिक औषध आहे. जर तुमची स्किन कोरडी, डल किंवा थकलेली दिसत असेल तर रात्री झोपण्याआधी फक्त 2 ते 3 थेंब पुरेसे आहेत. तूप स्किनच्या खोल थरापर्यंत जाऊन त्वचेला आतून पोषण देतं. ड्राय स्किनसाठी तूप म्हणजे वरदानच आहे आणि ऑइली स्किनसाठी फक्त 1 ते 2 थेंबच वापरा. रात्री चेहरा स्वच्छ करून तूप हातामध्ये थोडं गरम करा आणि हलक्या हाताने वरच्या दिशेने मसाज करा. डोळ्यांच्या खाली थोडंसं तूप लावल्याने डार्क सर्कल्स कमी होण्यास मदत होते आणि डोळे फ्रेश दिसतात. नियमित वापराने सुरकुत्या उशिरा पडतात, स्किन टोन सुधारतो आणि नॅचरल ग्लो येतो. पण लक्षात ठेवा, तूप नेहमी रात्रीच वापरा, दिवसा नाही. जर तुम्ही 21 दिवस रेग्युलर तूप वापरलं तर फरक हा नक्की जाणवेल. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच नैसर्गिक उपायांसाठी आपल्या खबर Lite YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.